अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेत अर्थसंकल्प सादर केला. आजच्या अंत अंतरिम अर्थसंकल्पात महिलांचा विकास, शेतकरी, गरीब कल्याण, रोजगार या सगळ्यांवर भाष्य करण्यात आले. तसेच टॅक्स स्लॅब जैसे थे ठेवण्यात आला आहे. या अर्थसंकल्पावर उद्धव ठाकरेंनी टीका केली आहे. रायगडमधल्या पेण या ठिकाणी उद्धव ठाकरेंनी भाषण केले. त्यावेळी त्यांनी अर्थसंकल्पावर कडाडून टीका केली आहे. हा अर्थसंकल्प म्हणजे टोप्या घालण्याचा प्रकार आहे, असंही त्यांनी म्हटलं आहे. काय म्हणाले उद्धव ठाकरे? मी सगळ्या विधान विधानसभा मतदारसंघात जाऊन मी लोकांना भेटणार आहे. आज पेणमध्ये येत असताना मोदी सरकारचा शेवटचा अर्थसंकल्प सादर केला. शेवटचा अर्थसंकल्प आहे हे लक्षात घ्या. निर्मला सीतारामन यांनी जड अंतःकरणाने कार्य पार पाडलं. त्यासाठी मी त्यांचे अभिनंदन करत आहोत. मी सगळा अर्थसंकल्प पाहिला नाही, पण काही हायलाइट्समध्ये वाचलं आहे की देशात आम्ही गरीब, महिला, तरुण आणि शेतकरी या चार जातींवर आम्ही काम करणार आहोत. मी अर्थमंत्र्यांचे अभिनंदन करतो, कारण त्यांनी पंतप्रधान मोदींसमोर हे बोलण्याचे धाडस केले. संसदेत पंतप्रधान नरेंद्र मोदींसमोर हे त्या बोलल्या. निवडणुका आल्यावर आल्यावरही तरीही त्यांना पंतप्रधानांनी सांग सांगितले की देशात फक्त तुमचे सूटबुटातील मित्र नाही, तुमच्या मित्रांच्या पलीकडे सुद्धा देश आहेत, ज्यात तरुण, महिला, शेतकरी आणि गरीब आहेत. दहाव्या वर्षी या चार जाती तुम्हाला कळाल्या. तुमच्याबरोबर अदानी म्हणजे देश नाही. सुटाबुटातलं सरकार आता गरिबांकडे लक्ष द्यायला लागलं आहे, असा टोला उद्धव ठाकरेंनी लगावला.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.